कधी कधी आयुष्य आपल्याला अशा वळणावर आणून ठेवतं जिथं कोणतंही उत्तर नसतं, फक्त शांत राहून सगळं स्वीकारणं हाच उपाय असतो. जगात कोणतीच गोष्ट कायमस्वरूपी नसते, ना दुःख ना सुख, फक्त आपली साथ हवी असते कुणाच्या तरी प्रेमाची. मनाच्या खोल गर्भात दडलेले दुःख कुणालाच कळत नाही आणि आपण हसत राहिलो की सगळ्यांना वाटतं आपण खूप आनंदी आहोत. माणूस मोठा होतो तेव्हा नाही जेव्हा तो मोठ्या जागेवर पोहोचतो, तर जेव्हा तो लहान मनांनाही समजून घेतो. नशिबाने जे दिलं नाही त्यावर रडण्यापेक्षा मेहनतीने जे मिळवलं त्याचं मोल अधिक असतं. प्रेम हे शब्दांमध्ये सांगता येत नाही, ते फक्त वागण्यातून समजतं. मन तुटलेलं असलं की डोळे न कळत भरून येतात आणि ते अश्रू काही सांगत नाहीत, फक्त खूप काही सांगून जातात. काही माणसं भेटतात फक्त भेटण्यासाठी नाही, तर आपलं संपूर्ण आयुष्य बदलण्यासाठी. वेदनांना शब्दात मांडता आलं नाही तरी चालेल, पण समजून घेणारा एक तरी जीव हवा. काही वेळा आपण जे गमावतो त्यातूनच आयुष्य आपल्याला खरं शिकवायला लागतं. प्रत्येक गोष्ट वेळेवरच घडते. धीर ठेवणं आणि विश्वास ठेवणं हेच आयुष्याचं खरं पाठ. जग बदललं तरी आईची प्रेम कधीच कमी होत नाही, ते काळाच्या पलीकडचं असतं. कधी कधी स्वतःसाठी थांबावं लागतं, इतरांसाठी धावताना आपण हरवून जातो. दुःख हे काळीजच नाही, ते शिकवण आहे जे आपल्याला अजून मजबूत बनवतं. कधी कधी चुकणं चांगलं असतं, कारण त्यातून आपण खरं शिकतो. आयुष्याचा प्रत्येक क्षण काहीतरी शिकवतो, फक्त शिकण्याची नजर पाहिजे. एकटेपणा त्रासदायक असतो, पण कधी कधी तोच आपली ओळख घडवतो. तुम्हाला सोडून गेलेली माणसं परत येत नाहीत, पण त्यांच्या आठवणी मात्र कायम राहतात. कधी कधी माफ करणं म्हणजे दुसऱ्यासाठी नसतं, तर स्वतःच्या शांततेसाठी असतं. आयुष्य फार सुंदर आहे, फक्त आपण ते कसं पाहतो यावर सगळं अवलंबून असतं.